शालेय जीवनात कला शिक्षकांचे काम हे विद्यार्थ्यांचे कलेतून दिसते. कला शिक्षक विद्यार्थ्यांना घडवून आकार देतात आणि त्यांच्यामुळेच मुले विविध कलाक्षेत्रात आपले नाव लौकिक करतात, असे प्रतिपादन प्रसिद्ध उद्योजक RB. Ghodke यांनी व्यक्त केले. सेलू येथे सोमवार 22 जानेवारी रोजी दुपारी 2 वाजता शहरातील मारुतीनगरमधील गुरुकृपा रेस्टॉरंट येथे आयोजित करण्यात आलेल्या कार्यक्रमात ते बोलत होते. महाराष्ट्र राज्य कला अध्यापक महामंडळ पुणे व सेलू शाखेच्या वतीने राज्यस्तरीय कला अध्यापक पुरस्कार प्राप्त शिक्षकांचा सन्मान या प्रसंगी ते बोलत होते. यावेळी व्यासपीठावर महाराष्ट्र राज्य कला अध्यापक संघ महामंडळ पुणे यांचे विभागीय उपाध्यक्ष माधव घायाळ, परभणी जिल्हाध्यक्ष केशव लगड, जिल्हा सचिव अतुल सामाले, सेलू कला अध्यापक संघाचे अध्यक्ष किशोर कटारे, मोहन बोराडे आदींची उपस्थिती होती. महाराष्ट्र राज्य कला अध्यापक संघ महामंडळ पुणे नी 42वी कला शिक्षक व परिषद पालघर या ठिकाणी आदर्श कला अध्यापक पुरस्कार प्राप्त शिक्षक बाळकृष्ण केदारी व गोविंद शिंदे यांचा मान्यवरांच्या हस्ते शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन सन्मान करण्यात आला. कला अध्यापक संघाचे विभागीय उपाध्यक्ष संभाजीनगर येथील माधव घायाळ यांनी विविध प्रकारच्या कला आणि त्यातून मिळणारे कला शिक्षण यावर सविस्तरपणे मार्गदर्शन करून विद्यार्थी कलागुणांना कसा वाव मिळेल आणि यात कला शिक्षकांचे योगदान या विषयावर मार्गदर्शन केले. जिल्हाध्यक्ष केशव लगड यांनी कला अध्यापक पुरस्काराची निवड कशा प्रकारे होते आणि या दोन्ही शिक्षकाचे काम पाहून त्यांच्या कार्याचा गौरव होणे आपल्या परभणी जिल्ह्यासाठी अभिमानाची बाब असून परभणी जिल्ह्यातील कला शिक्षकांची अशाच प्रकारे आपले काम करून कला शिक्षणाचा प्रसार करावा असे मत यावेळी व्यक्त केले. कार्यक्रमाचे प्रस्ताविक किशोर कटारे यांनी केले. सूत्रसंचालन संतोष तारडे यांनी केले, तर उपस्थितांचे आभार पांडुरंग पाटणकर यांनी मानले.